आपल्याला कल्पना आहे, पोलीस भरतीचं काम आपण हातामध्ये घेतलं आणि जवळपास आपण या दोन वर्षामध्ये पहिल्यांदा अठरा हजार तीनशे एकतीस, आता जवळपास त्याच्यानंतर सतरा हजार आणि पुन्हा नऊ हजार, म्हणजे जवळपास चाळीस हजाराच्या वर बेचाळीस त्रेचाळीस हजार पोलिसांची भरती ही आपण या ठिकाणी करतो. त्यातली पहिली अठरा हजाराची भरती झाली आहे. दुसरी जी भरती आहे त्या संदर्भातही मला सांगितलं पाहिजे की आता जी भरती चाललेली आहे या भरतीमध्ये एकूण भरती करणारे सहासष्ट घटक आहेत या आणि सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती त्या ठिकाणी चाललेली आहे. यामध्ये मैदानी चाचणी जी आहे ही मैदानी चाचणी जवळपास सात लाख पन्नास हजार सातशे तेवीस उमेदवारांची संख्या होती आणि त्यातल्या पाच लाख एक हजार सातशे अठ्ठेचाळीसची त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता याच्यामध्ये सर्व प्रक्रिया म्हणजे पोलीस एकूण शेहेचाळीस घटक पोलीस भरती करतायत. या घटकांमध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली असे बावीस घटक आहेत. मैदानी चाचणी पूर्ण झाली पण लेखी चाचणी बाकी असलेले चौदा घटक आहेत. तर अतिशय वेगानं ही सगळी चाललेली आहे. या दहा घटकातली पण जी काही भरती आहे त्याची जी काही प्रक्रिया आहे ही आम्ही पूर्ण करू. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती झाल्यानंतर लगेच नऊ हजार पदांची जाहिरात आपण काढतो आहोत आणि या नऊ हजार पदांच्या जाहिरातीमध्ये मध्यंतरीच्या काळात काही आमचे तरुण हे उपोषणाला बसले होते. त्यांनी मागणी केली होती की तुम्ही आम्हाला मागच्या काळामध्ये भरती पुढे गेल्यामुळे आमचं वय होऊन गेलं, त्यामुळे एक चान्स आम्हाला दिला पाहिजे. तर आपण त्यांना एक चान्स देण्याचा निर्णय या नऊ हजार मध्ये घेतलेला आहे.